Ladki Bahin योजना आणि या योजनेच्या संदर्भात eKYC दुरुस्ती प्रक्रिया आहे ना, ती सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू झालेली आहे. बघा, परत सांगतो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात eKYC प्रक्रिया सुरू झालेली आहे. eKYC जी प्रक्रिया असते ना, ही पूर्णपणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये सुरू झालेली आहे. मग कोणाकडे सुरू झालेली आहे तर ते पण सांगतो. बघा, अंगणवाडी सेविका जी आहेत ना, तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविका तुमच्या गावातील जिथून तुम्ही फॉर्म भरला आहे, त्या अंगणवाडी सेविकाकडे खास करून तुमची यादी आलेली आहे. जर तुमची eKYC चुकली असेल तर त्यांच्याकडे आता सध्या पहिल्या टप्प्याची पडताळणी सुरू झालेली आहे आणि त्या पहिल्या पडताळणीच्या टप्प्यामध्ये अंगणवाडी सेविकाकडे काही याद्या आलेल्या आहेत, म्हणजे लिस्ट दिलेली आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींची eKYC चुकली आहे अशा लाडक्या बहिणींच्या याद्या अंगणवाडी सेविकेकडे देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकेला संपर्क करायचा आहे. सोबत यासाठी काही कागदपत्रे पण लागणार का? एक महत्त्वाचं कागदपत्र लागणार आहे. कोणतं लागणार आहे ते पण सांगणार आहे. आणि त्यानंतर बघा, KYC दुरुस्ती प्रक्रिया ज्याची मी तुम्हाला सांगू लागलो अपडेट, तर त्याचा पहिला टप्पा सुरू झालेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जी आहे अशा प्रकारची पहिली खातीरलायक अपडेट आहे. ज्या पहिल्या टप्प्यात काय काय सांगितलेलं आहे की जर तुमची eKYC चुकली असेल तर तुमची यादी अंगणवाडी सेविकेकडे आलेली आहे. कुणाकडे आलेली आहे? अंगणवाडी सेविकेकडे आलेली आहे. मग तुम्ही काय करायचं आहे की अंगणवाडी सेविकेला तुम्ही संपर्क करायचा आहे आणि त्यांना तुमचं नाव ते यादीमध्ये आलं का पाहायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की पहिला टप्पा का बरं? कारण की ज्यांची ज्यांची यादी समजा उदाहरणासाठी 2 लाडक्या बहिणींची KYC चुकली, उदाहरणासाठी सांगतोय तुम्हाला, बरोबर 2 लाडक्या बहिणींची KYC चुकली, पण ह्या लाडक्या बहिणीचं नाव यादीमध्ये आलं नाही आणि ह्या लाडक्या बहिणीचं नाव यादीमध्ये आलेलं आहे. अंगणवाडी सेविकेद्वारे जर याचं लाडक्या बहिणींची KYC जी आहे यावेळेस होणार आहे. आता तुम्ही म्हणाल मग या पण लाडक्या बहिणीची चुकली होती सर, याचं का नाव आलं? तर त्यांचं पण नाव येईल, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये ज्या ज्या याद्या अंगणवाडी सेविकेकडे आलेल्या त्यांची eKYC चुकलेली आहे त्यांच्यापैकी त्यांचीच पहिल्यांदा KYC दुरुस्ती प्रक्रिया होणार. त्यांच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या लाभार्थ्यांचं अजून नाव आलं त्यांचं येणार आहे. समजलं? जर त्यामुळे ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही नक्की अंगणवाडी सेविकेला संपर्क करायचा आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून त्यांना त्यांच्या याद्या आलेल्या आहेत. ज्यांचे यादीमध्ये नाव आहे त्यांचीच पडताळणी सुरू होणार. ज्यांचे नाव आले नाही त्यांच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पडताळणीमध्ये येईल. काही काळजी करायची आवश्यकता नाही. एवढ्यात मुख्य मुद्द्याकडे कोणती कागदपत्रे लागणार? तर एक महत्त्वाचं कागदपत्र लागणार ते म्हणजे आधार कार्डची झेरॉक्स. कोणते कागदपत्र लागणार पडताळणीच्या? आधार कार्डची झेरॉक्स. आता तुम्ही म्हणाल याच्या व्यतिरिक्त काही कागदपत्र लागणार का? तर उत्तर आहे नाही. बघा, त्याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये सरकारी नोकर किंवा सेवानिवृत्तीनंतर तुम्ही वेतन घेत नाहीत अशा प्रकारचे एक स्वयंघोषणापत्र तुम्ही स्वतःच्या हाताने पण लिहू शकता किंवा तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जर या टायपिंग केलेलं असेल तर त्यांची झेरॉक्स पण तुम्ही तिथल्या तिथे देऊ शकता.
त्याच्यावर तुमचं नाव टाकायचं वगैरे वगैरे टाकल्यास मी सविस्तर 1-2 मिनिटांचा व्हिडिओ जो आहे ना, हे व्हिडिओ तुम्हाला देईन. परंतु काळजी करायची गरज नाही. पहिल्यांदा आपल्याला कागदपत्र लागेल ते म्हणजे आधार कार्डची झेरॉक्स आणि दुसरं म्हणजे ते लागणार तुमचं स्वयंघोषणापत्र. ते अंगणवाडी सेविका तुम्हाला उपलब्ध करून देतील किंवा तुम्ही एखाद्या वहीचं पेज घ्यायचं आहे, ब्लँक पेज घ्यायचं आणि त्याच्यावरती स्वतःच्या हाताने ते लिहायचं आहे, स्वतःच्या अक्षरामध्ये, पण ते गृहीत धरलं जाईल. बघा, स्वयंपत्राचा फॉर्म नसेल तर हाताने लिहिलेला अर्ज देखील म्हणजे स्वयंघोषणापत्र, स्वतः घोषणापत्र काही पण एकच त्याचा अर्थ आहे, हे समजून घ्या. जर ते देखील तुमचं स्वीकारलं जाईल. आता त्याच्यामध्ये काय लिहायचं, जर समजा तुम्हाला अडचण येत असेल तर तुमच्याकडे अंगणवाडी सेविकाकडे तसा प्रकारचं स्वयंघोषणापत्र उपलब्ध करून दिलं नसेल तर त्याच्या संदर्भात अजून एक छोटासा व्हिडिओ 1-2 मिनिटाचा येईल, त्याच्यामध्ये मी सविस्तर सांगणार काय काय लिहायचं. पण तुर्तास तरी फक्त एकच लागणार, ते म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि त्याच्यानंतर स्वयंघोषणापत्र. स्वयंघोषणापत्र आपण हाताने लिहू शकता. राहिला मुद्दा की KYCची प्रक्रिया सुरू झाली का? सर्व ठिकाणी सुरू झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये कोणाच्या KYC त्याची दुरुस्ती प्रक्रिया पूर्ण होणार आहेत, तर त्याचं उत्तर ज्यांची लिस्टमध्ये म्हणजे यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, ज्यांच्या याद्या देण्यात आलेल्या आहेत ना अंगणवाडी सेविकेकडे, त्यांचीच होणार आहे. आता याच्यामध्ये पण काही लाडकी बहिणी विचारतील, KYC दुरुस्ती प्रक्रिया आमची चुकलेली आहे तर ऑनलाईन KYC होणार का? तर ऑनलाईन KYC होण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे ज्यांची KYC चुकली आहे त्यांना अंगणवाडी सेविकेला संपर्क करावा, ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी लाडकी बहिणींना विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, कारण याच्यावर पुढे जी अपडेट आहे स्वयंघोषणाच्या पत्रासंदर्भात एक छोटासा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नक्की कळेल. तत्पुरती आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.